राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. अशोकरावांचा अर्ज आता सुप्रीम कोर्टात, आदर्श घोटाळ्यातील नाव वगळण्यासाठी अजूनही प्रतीक्षाच. धर्माबाद न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीत पासष्ट प्रकरणांची तडजोड. डॉक्टर आंबेडकर जयंती निमित्त शहरातील वाहतुकीच्या मार्गात बदल. दर्गा हजरत नवाब सरफराज शहीद यांच्या तीनशे अठ्ठावन्नावा उरूस उद्या साजरा. बिलोली तालुक्यातील कार्ला येथे उभ्या ट्रॅक्टरला धडक दिल्याने दुचाकी स्वार ठार. महाराष्ट्रात सर्वत्र पावसाळी वातावरण, गारपिटीने शेतकरी उद्ध्वस्त. आता बातमीपत्र विस्ताराने. आदर्श घोटाळा प्रकरणामध्ये अशोकराव चव्हाण यांच्या अडचणी काही संपताना दिसत नाही. आदर्श प्रकरणातील आरोपीच्या यादीमधून नाव वगळण्याची याचिका मुंबई हायकोर्टाने फेटाळल्यानंतर त्याविरुद्ध काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही अथवा याचिकेमध्ये अशोकराव चव्हाणांचे नाव असावे किंवा नसावे याचा फैसला होत नाही तोपर्यंत आरोपीच्या यादीमध्ये श्री चव्हाण यांचे नाव ठेवू नये असेही सर्वोच्च न्यायालयाने आज म्हणाले आहे. यामुळे कायमस्वरूपी जरी नसले तरी तात्पुरता दिलासा मिळाला आहे. धर्माबाद येथे आयोजित राष्ट्रीय लोक अदालतीत दाखलपूर्व अठ्याहत्तर प्रकरणापैकी सत्तेचाळीस प्रकरणात तडजोड होऊन एक लाख पंधरा हजार पाचशे पन्नास रुपये वसूल झाले. तसेच दिवाणी प्रकरणे एकवीस पैकी नऊ प्रकरणात तडजोड झाली, तर फौजदारी प्रकरणे अठ्ठावीस पैकी नऊ प्रकरणात तडजोड झाली व त्या तडजोडीत एकूण बारा हजार रुपये वसूल झाले. प्रकरणे तडजोड होण्यासाठी माननीय श्री चंद्रभूषण ओंडरे साहेब दिवाणी न्यायाधीश हे सकाळपासून तडजोडीसाठी प्रयत्नशील होते. तसेच अभिवक्ता संघाचे अध्यक्ष श्री विनायकराव पवार हेही पक्षकारांच्या तडजोडीसाठी समजावून जास्तीत जास्त प्रकरणे निकाली काढण्यासाठी प्रयत्नशील होते. यावेळी अभिवक्ता संघाचे advocate Subhash Joshi, advocate Khanapurkar, advocate Karegaonkar, advocate Chintagaonkar, Bilolikar, Lakadwar, Magdum Sharif, advocate Sontakke, Jagdambe, Ratnalikar व तसेच सहकारी वकील श्री एम एन कसबे हे हजर होते. कार्यक्रमात D P Patodekar, R B Chidrawar, न्यायालयाचे सहाय्यक अधीक्षक शेख सलीम गुलाम नबी, येवतीवाड, खंदारे, लघुलेखक विलक अली चौहान, दुरपडे, सूर्यवंशी, लिपिक व साई तायडे, अशोक शृंगारे, अब्दुल जब्बार, शिपाई पोलीस निरीक्षक भापकर, पोलीस जमादार वडजे, मुख्याधिकारी सुनकेवाड यावेळी हजर होते. अशा प्रकारे धर्माबाद न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीत पासष्ट प्रकरणांची तडजोड करण्यात आली. नांदेड शहरातील सर्व वाहन मालक चालक यांना उद्या साजरा होणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शहरात मोठमोठ्या मिरवणुका व आंबेडकर पुतळ्याजवळ धार्मिक वंदना या निमित्ताने मार्गात बदल करण्यात आला आहे. आणि उद्या निघणाऱ्या मिरवणुकीत मुख्यतः Raj corner, I T I, Shivajinagar, Kala Mandir, Wazirabad चौक मार्गे आंबेडकर पुतळा तसेच सिडको हडको, बर्फी चौक, हबीब टॉकीज, महावीर चौक, गांधी पुतळा, जिल्हाधिकारी कार्यालय, शिवाजी पुतळा मार्गे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा या ठिकाणी येऊन धार्मिक वंदना करतात. त्यामुळे अनेक मार्गावरून जाणाऱ्या येणाऱ्या वाहनधारकांची व पादचाऱ्यांची गैरसोय होऊ नये तसेच रस्त्यावरील वाहनांच्या गर्दीमुळे मिरवणुकीतील भाविकांना अडचणी होणार नाही यासाठी राज कॉर्नर ते जुना मोंढा या मार्गावरील वाहतुकीस उद्या सकाळी नऊ ते सायंकाळी अकरा पर्यंत वजिराबाद चौकाकडून शिवाजीनगर, श्रीनगर, राज कॉर्नर, तरोडा नाक्याकडे जाणारी वाहतूक वजिराबाद चौक, पक्की चाळ, लालवाडी अंडरब्रिज, काबरानगर, तरोडा नाका अशी जाईल. तसेच जुना मोंढाकडून I T I workshop, Raj कॉर्नरकडे जाणारी वाहतूक ही हिंगोली गेट उड्डाणपूल किंवा अंडरब्रिज येथून आनंदनगर, पीर बुरहान, टिळकनगर मार्गे चैतन्यनगर शिवमंदिराकडे जाईल. तसेच नांदेड शहरात कोणत्याही प्रकारच्या मोटारसायकल मिरवणुकींना परवानगी देण्यात आलेली नसून भाविकांनी मोटारसायकल मिरवणूक न काढता पोलीस प्रशासनास मदत करावे असे आवाहन पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून करण्यात आले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण flower and flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली येथील प्रसिद्ध मस्जिद व दर्गा हजरत नवाब सरफराज शहीद यांची पाचशे अठ्ठावन्नवा उरूस चौदा फेब्रुवारी रोजी मंगळवारी साजरा होत आहे. हे ठिकाण नांदेड जिल्ह्यात प्रसिद्ध असून हजारोंच्या संख्येने लोक आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येतात. येथे वेगवेगळ्या जातीचे लोक मस्जिद व दर्गा पाहण्यासाठी येतात. ही दर्गा व मस्जिद मोगल शासन शहाजहानच्या काळात हिजरी सन एक हजार पंचावन्न सोळाशे पंचेचाळीस मध्ये बांधण्यात आली आहे. ही प्रसिद्ध मस्जिद व दर्ग्याला तीनशे सत्तर वर्ष झाले आहेत. ही प्रसिद्ध दर्गा आंध्रा सीमेवर असून हे पाहण्यासाठी दुसऱ्या राज्यातून अनेक भाविक पाहण्यासाठी येथे येतात. हे प्रसिद्ध मस्जिद व दर्गाच्या वस्तू आज तयागत चांगल्या परिस्थितीत आहेत. या दगडाच्या बांधकामासाठी हजारोंच्या संख्येने कामगार येथे दगडी नक्षी काम व कलाकुसरीचे काम केले आहे. या बांधकामासाठी देखरेख सेनापती नवाब सरफराज खान शहीद हे करीत होते. यांच्या निगराणीत संपूर्ण दगडी बांधकाम झालेले आहे. सदरील मस्जिदच्या बाजूस मकबरा बांधलेला आहे. पाठीमागे त्यांचे पूर्वज व उपसेनापती यांचा मकबरा आहे. परंपरेनुसार दरवर्षी आठवडी बाजार दर्गाच्या परिसरात भरला जातो. या मस्जिद व दर्ग्याला पर्यटन स्थळ म्हणून घोषित केले आहे आणि सात आठ वर्षापासून मुतवल्ली शौकत बेगनी शासनाला सतत पाठपुरावा करून सन दोन हजार चौदा मध्ये या दर्गाच्या व मस्जिद दुरुस्तीसाठी शासनाने निधी दिल्याने मस्जिदीला मिनार फेब्रुवारी दोन हजार पंधरा मध्ये नवीन मिनार बसविण्यात आले आहे आणि मागील दर्ग्याचे काम व मस्जिदीच्या समोर बाजूस फरशीचा काम सुद्धा चालू आहे. पुरातत्व विभागाने चांगल्या प्रमाणे काम केले आहे व तसेच या कामाचे गायत्री कन्स्ट्रक्शन व मागील दर्ग्याच्या फरशीचा काम श्री वैजनाथ एम्फळ चांगल्या प्रमाणे काम केले आहे. मस्जिद व दर्ग्याच्या कामासाठी मी मुतवली या नात्याने पुरातत्व विभाग वाहने साहेब, साखरे साहेब, निपुणे साहेब, अन्सारी साहेब यांचे आभार मानले आहे, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. बिलोलीपासून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या कार्ला येथील बिलोली बोधन महामार्गावर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दुचाकीस्वारने धडक दिल्याने दुचाकीस्वार दोघे जखमी झाले. ही घटना बारा एप्रिल रोजी संध्याकाळी आठ वाजता घडली. बिलोली येथून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या कारदा खुर्द येथील बिलोली बोधन राज्य महामार्गावर रस्त्याच्या कडेला सेंटरिंग घेऊन जाणारे ट्रॅक्टर टायर पंक्चर झाल्याने बिलोलीकडे न जाता थांबले होते. सगरोळी फाट्याकडून येणारे दुचाकी क्रमांक एम एच सव्वीस वाय नव्वद सत्तावन्न या गाडीस्वारांनी उभ्या असलेल्या ट्रॉलीला धडक दिली. यात रमेश मारुती बोडके वय वर्ष चाळीस, मारुती मारुती सिरगिरे वय वर्ष चाळीस हे दोघेही गंभीर जखमी झाले. हे दोघेही पोखर्णी तालुका बिलोली येथील रहिवासी आहेत. जखमींना बिलोली येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता पुढील उपचारासाठी डॉक्टर वाघमारे के एम यांनी नांदेड येथे पाठवले आहे.
महाराष्ट्रात सर्वत्र गेली तीन दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान मांडले आहे. या बेमोसमी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. बीड, लातूर, नगर जिल्ह्यात तसेच औरंगाबाद, नाशिक, धुळे, जालना अशा राज्यांच्या सर्वच भागांमध्ये पाऊस सध्या सुरू आहे. सध्या काढणीला आलेले पीक जमीनदोस्त झाले आहे. विजेच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यामुळे अनेक ठिकाणी जनावरे ठार होत आहेत. अनेक ठिकाणी झाडे वादळी वाऱ्यामुळे जमिनीवर कोसळले आहेत. शेतकऱ्यांचे आणि सामान्य माणसाचे जनजीवन या अवकाळी पावसामुळे विस्कळीत झाले आहे. भर उन्हाळ्यात या पावसामुळे छत्रा घेऊन लोक रस्त्यावर दिसत आहेत. जिथे उन्हाचा कडकडाट जाणवायला हवा तिथे थंडी वाजायला लागली आहे. गारपिटीने फळ भाज्यांचेही मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आणि अवकाळी पावसामुळे एकंदरीत नुकसान व जनजीवन विस्कळीत झाले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पराभव समोर दिसत असल्याने राणेंची सटकली, शिवसेनेचा राणेवर टोला. मुंबईमध्ये सकाळी सकाळी वाहतूक खोळंबली, चाकरमनी खोळंबले. मंत्रालयात आता मुलाबाळांसह येण्यास परवानगी मिळणार. वादळाचा परिणाम यंदा सर्वत्र, आंबे महाग. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. अशोकरावांचा अर्ज आता सुप्रीम कोर्टात, आदर्श घोटाळ्यातील नाव वगळण्यासाठी अजूनही प्रतीक्षाच. धर्माबाद न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीत पासष्ट प्रकरणांची तडजोड. डॉक्टर आंबेडकर जयंती निमित्त शहरातील वाहतुकीच्या मार्गात बदल. दर्गा हजरत नवाब सरफराज शहीद यांच्या तीनशे अठ्ठावन्नावा उरूस उद्या साजरा. बिलोली तालुक्यातील कार्ला येथे उभ्या ट्रॅक्टरला धडक दिल्याने दुचाकी स्वार ठार. महाराष्ट्रात सर्वत्र पावसाळी वातावरण, गारपिटीने शेतकरी उद्ध्वस्त. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.